Dombivli स्थानकामध्ये प्रवाशांची प्रचंड गर्दी आता झालेली आहे. ट्रेन सध्या उशिरानं येतात आणि त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झालाय. काही प्रवासी वाट पाहून घरी सुद्धा निघून गेलेत, तर काहींना अतिमहत्त्वाचे कामं आहेत आणि त्यामुळे आता पुढे जायचंय, त्यामुळे ट्रेनची वाट पाहत आहे सर्व प्रवासी सध्या प्लॅटफॉर्मवर थांबलेले पाहायला मिळतात आपल्याला. प्रवाशांनी यावेळी संतप्त प्रतिक्रिया दिल्या. खरं तर हा तसं म्हटलं तर मुंबईतला पहिलाच मोठा पाऊस आहे. अशा प्रकारे ट्रेनचा खोळंबा होणं, रस्त्यावर मोठ्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक साचणं आणि ही आपण Dombivli डोंबिवलीतल्या प्रवाशांची मोठी गर्दी पाहतोय.
आता मला वाटतं मला घरचा रस्ताच धरावा लागेल, कारण की लोकलने खूपच लेट केलं आहे आणि मला जायचं होतं बोरिवलीला ठाकूर कॉलेजला, पण आता मुश्किल आहे मला वाटतं जायला. मी एक तासापासून इथंच अटकलो आहे.
पण लोक परेशान होतात ना त्याच्यामुळे.
कधीपासून तुम्ही आहे, कुठे जायचंय?
मला अर्धा तास झाला, सी एस टीला जायचं आहे मला.
मग
पण भांडुपला पाणी भरल्यामुळं जाऊ शकत नाही.
मग आता काय करणार?
बघू आता, वाट बघायची, दुसरं काय, गाडी चालू होण्याची.
नाले सफाई वगैरे झालेली नाही व्यवस्थित, याचा अर्थ थोडं पाणी तुंबलं म्हणजे.
कुठे जायचं होतं आणि कधीपासून?
कर्जतला जायचं आहे मला, जायचं लोणावळ्याला. कर्जतला जाऊन दुसरी इंटरसिटी पकडणार पाठून, गाड्याच नाही आहे. मग आता इथं स्लो स्लो ट्रेनने ठाण्याला क कल्याणला जाऊन कल्याणवरून दुसरी मेल एक्सप्रेस पकडायची आहे. कुठलीच गाडी नाही आहे.
Zee twenty-four Taas.